नमस्कार सगळ्यांना, मी एक टेलर. माझं नाव आहे तनुजा. माझं आज दुपारी 12 ते 1:30 या वेळामधलं काम मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी दुपारी 12 वाजता काम सुरू करते, कारण सगळ्यात आधी प्रायोरिटी घरातल्या स्त्रियांना द्यायला लागती ती म्हणजे घराला. घरातलं सगळ्यांचं व्यवस्थित व्हावं आणि मगच काम करावं अशी प्रत्येक स्त्रीचीच अपेक्षा असते. बऱ्यापैकी काही काही स्त्रिया आहेत अगदी मस्त छानपैकी जॉब सांभाळून घरही छान सांभाळतात अशा. पण माझं कसं आहे ना, मला घराला पहिलं महत्त्व हे माझं पहिल्यापासूनच आहे. त्याच्यामुळं दुकान उघडते 12 वाजता. एक ड्रेस कापला, सलवार माझी शिवून झाली. आत्ता वाजलेत बघा 1. आता मी टॉप शिवायला घेतलाय. हा टॉप होत आलाय. ह्याचं खरं तर कटिंगची व्हिडिओ मी केली बरं का, पण माझ्याकडून काय झालं, फोन जो उभा धरला गेला, त्यामुळं ती व्हिडिओ मला ह्याच्यामध्ये एडिट करता आली नाही. नवीनच आहे मी, जरासं समजून घ्या. बरेच जणं हल्ली यूट्यूबवरती मी व्हिडिओ बघते. हा सेल्फी कॅमेरा आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं उलटं दिसतंय. बरीच जणं व्हिडिओमध्ये सांगतात मी 7 ड्रेस 7 ब्लाऊज शिवले, मी 10 ब्लाऊज शिवले, मी एवढे ड्रेस शिवले. पण खरं सांगू का, शिवणकाम हे इतकं काही मशीन म्हणजे ह्याच्यासारखं झटकीपट होत नाही बरं का. कारण आपण जेव्हा ड्रेस शिवून देतो ना, तेव्हा कस्टमर अगदी बारकाव्यानं सगळं बघत असतं. शिवणकाम ही गोष्ट अशी आहे ना की ज्याला येत नसेल ना त्यालासुद्धा त्यातली चूक कळते. जर तुम्ही एका दिवशी 10 ड्रेस शिवून दिलेत ना, तर मी सांगते तुम्हाला माझ्या अनुभवावरनं, दुसरा अख्खा दिवस किंवा त्याच्या पुढचे 4 दिवस तुम्ही फक्त अल्टर करण्या, म्हणजे त्यांचं कुठं इथं लूज झालंय तिथं लूज झालंय हे करण्यातच तुम्ही ते 10 शिवलेल्या ड्रेसचं दुसऱ्या दिवशी घालवाल. माझ्या शेजारी बिहारी टेलर आहेत. मी अनेक टेलरांकडं कामसुद्धा केलेलं आहे. याच्यावरून मी सांगते की जेव्हा एखादा जेंट्स टेलर सकाळी 9 ते रात्री 9 फक्त आणि फक्त शिवणकाम करतो ना, तेव्हाच तो फक्त 4 ते 5 ड्रेस शिवू शकतो. कारण ड्रेस शिवणं म्हणजे वाटतं पण प्रचंड त्याच्यामध्ये किचकट किचकट काम आहे. आता हा बॉटम आहे बघा, हा बॉटम आहे. मी जर सरकन टीप मारली तर माझी ती 5 मिनटात होईल. पण हा बॉटम आहे, हा बॉटम आणि हा बॉटम म्हणजे हा पाय आणि हा पाय या दोन्हीसुद्धा सेम यायला लागतं. ब्लाऊज असू देत, हा दंड तो दंड सेम यायला लागतो. प्रत्येक गोष्टीत खूप बारकाव्यानं काम करायला लागतं. त्यामुळं जर तुम्हाला व्हिडिओत कुणी सांगत असेल ना आज मी हे 10 ड्रेस शिवले, तर ते खरंच खोटं आहे. मी अगदी प्रामाणिकपणे सांगते. माझं एवढी वर्ष दुकान आहे ना, पण मी फक्त फार फार 2, अगदी डोक्यावरून पाणी म्हणजे 3 असं माझं काम आहे. पण एक विशेष आहे की परत कुणी काही घेऊनच येऊ शकत नाही. माझ्या इथं ट्रायल रूम मी ठेवली आहे. ही दिसते ना कडेची, ह्याच्या मागं माझी ट्रायल रूम आहे. ट्रायल रूममध्ये माझे क्लायंट घालून बघतात आणि मगच म्हणजे शिलाईचं असं काही नाही, पण मगच जातात. काही थोडंसं करायला लागलं तर मी लगेच करून देते. पेंडिंग असं काही बिघडलं आहे, फुगा आला आहे, असली कामं करायला लागत नाहीत मला. त्याच्यामुळं जर तुम्ही शिवणकाम करणाऱ्या लेडीज असाल तर मी तुम्हाला हेच सांगेन, तुम्ही जर कुणाचं तरी ऐकत असाल मी आज एवढे ड्रेस शिवले, तर तुम्ही डिमोटिवेट होऊ नका. तुम्ही थोडं काम करा पण फिनिशिंग सकट करा. परत परत तुमचे कस्टमर तुमच्याकडं नक्कीच येतील. ड्रेस शिवून झालाय बघा, इस्त्री वगैरे करून व्यवस्थित पॅक करून ड्रेस ठेवून द्यायचा. ही माझी पद्धत आहे. मी ड्रेस ब्लाऊज कधीच अडकवून ठेवत नाही, का तर आपण कस्टमरचं अडकवून ठेवून त्याच्यावर धुरळा बसून त्याची इस्त्री विस्कटून मग देण्यात काही अर्थ नसतो. माझी पद्धत अशी आहे की मी लगेच पिशवीमध्ये पॅक करते आणि व्यवस्थित माझं एक रॅक आहे त्याच्यामध्ये मी ठेवून देते, जेणेकरून कस्टमरलाही सुंदर इस्त्रीचा ड्रेस मिळेल आणि जेव्हा घालतील तेव्हा छान वाटेल. वस्त्रांचा एवढा पसारा झालेला, बरेच दिवस आवरायलाच वेळ झाला नव्हता. सगळ्या लेस, इतक्या लेस काढायला लागतात ना वस्त्रांसाठी, मग ते सगळ्या लेस आता म्हटलं जरा आवरून ठेवाव्यात. सगळ्या लेस मी असं वापरून गडबडीत वापरून तशाच ठेवलेल्या. मग ते आता माझं जे कंटेनर आहे त्याच्यामध्ये लेस माझ्या व्यवस्थित लावून ठेवावं म्हटलं. लेस लावून झाल्या की मला पुढं वस्त्र शिवायचे तेव्हा मला पटापटा पटापटा सापडणार नाही म्हणून झाडू मारून घेतला. तो काही मला दाखवायला जमलं नाही, ट्रायपॉड मला म्हणजे मी पण नवीन आहे ना ह्याच्यामध्ये, झाडू कसा मारला मला जमलं नाही, मी ते नाही दाखवलं. पण मी आज सगळं रिळांचे बॉक्स वगैरे लावले. लेसमध्ये सुद्धा वस्त्रांच्या लेस वेगळ्या येतात, ब्लाऊजच्या वस्त्रांना ब्रॉड लेस लागतात, ब्लाऊजला नाजूक लेस लागतात. ब्लाऊजमध्ये वेगळ्या वेगळ्या शेड आल्या आहेत हल्ली, कॉपर आली आहे, म्हणजे भरपूर शेड आहेत, त्या सगळ्या शेडच्या लेस घ्यायला लागतात. झाडू मारता मारता हे जरा मला कसं तरी वाटत होतं, एकदमच गबाळ्यासारखं. म्हटलं आज आधी हे लावून घ्यावं. म्हणजे फक्त शिवणकाम म्हणजे शिवणकामच नसतं, त्याच्यामागं भरपूर ताप असतो, भरपूर गोष्टी व्यवस्थित ठेवायला लागतात, पटकन हाताशी सापडतील अशा ठेवायला लागतात. त्या सगळ्या नीट ठेवल्या तरच पुढचं काम होतं. त्यामुळं नाही एखादी लेडीज कधीच जास्त काम म्हणजे जे काही मी हल्ली ऐकते ना तसं नाही करू शकत आणि मला खोटं सांगायला नाही जमत. त्यामुळं कुणीतरी डिमोटिवेटही होत असेल की ही एवढं शिवते आणि मी कसं नाही, तसं होऊन देऊ नका म्हणून फक्त मी हे तुम्हाला सांगते. आता एवढ्या सगळ्या लेस आहेत, ह्या सगळ्या गुंडाळून ठेवायच्या व्यवस्थित लेस. आता ह्या गाऊनच्या लेस आहेत बघा इकडं, त्या गाऊनच्या लेस वेगळ्या आहेत, त्यासुद्धा म्हटलं आज व्यवस्थित ठेवून द्याव्यात, म्हणजे मला जेव्हा वेळेलाच पाहिजे असेल तेव्हा सापडतं. आठवड्यातून एकदा हे सगळं काम करणं गरजेचं असतं, नाहीतर वेळेला काही सापडत नाही. वेल्वेट, त्याची अस्तरं, पैठणीचं हल्ली कापड आणलं आहे ते व्यवस्थित घड्या घालून ठेवणं, ज्याचं त्याचं अस्तर, नाहीतर काय होतं वेळेला जर आपण नीट लावलं नाही ना तर मग असूनसुद्धा एखादी गोष्ट सापडत नाही आणि मग नवीन आणत बसायला लागतं. म्हणून म्हटलं सगळ्या लेस बीस लावून घ्याव्यात. माझं काम असंच चालणार आहे. वस्त्र शिवले मी ह्याच्यानंतर.
पण ती व्हिडिओ मी उद्या तुम्हाला टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी माझं शिवलेलं स्वामींचा फेटा आणि शाल हे अगदी छान त्याची व्हिडिओ बनवली आहे, तरी उद्याची व्हिडिओ नक्की बघा. आणि माझ्या या व्हिडिओमधलं तुम्हाला काही आवडलं असेल तर लाईक करा. सबस्क्राईब बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, व्हिडिओ बघतायत बरेच जणं पण सबस्क्रायबर नाही बघत आहेत, तर व्हिडिओला जायच्या आधी एक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मराठी माणसानं मराठी माणसाला साथ द्यावी ह्याच्यासाठी तुमचं एक लाईक, एक शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये एक काहीतरी कमेंट करा, मला आवडलं किंवा नाही आवडलं, हे चुकलं, हे बरोबर आलं. चलो बाय. आज इथंच थांबते. परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन काहीतरी घेऊन. माझं डेली रुटीन दाखवीन दुकानामधलं, किंवा काहीतरी शिवायला शिकवीन, किंवा मी बनवलेलं काहीतरी दाखवीन. चलो बाय, आज इथंच थांबते.